जेव्हा ट्रेन स्टेशनवर थांबते तेव्हा चहा पाणी विकणारे किंवा स्नॅक्स आणि नाश्ता विकणारे लोक त्यात चढतात. बऱ्याच वेळा हे लोक धावताना दिसतात आणि चालती ट्रेन पकडण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करतात. पोटासाठी कमवत असतानाच असं कृत्य करताना मात्र त्याच्या जीवाशी आलं. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की ट्रेनने प्लॅटफॉर्म सोडला आहे आणि ती पूर्ण वेगाने धावत आहे. मात्र असं असतानाही काही लोक त्यात चढण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. प्रथम एक व्यक्ती स्नॅक्सची टोपली घेऊन चालत्या ट्रेनमध्ये चढतो. यानंतर मागून पाणी विकणारा दुसरा व्यक्ती ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करू लागतो. मात्र ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करताच त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला. सुदैवाने या व्यक्तीचं शरीर रेल्वेच्या चाकाखाली आलं नाही. तो रुळापासून दूर जमिनीवर पडला, त्यामुळे त्याचा जीव वाचला. ती व्यक्ती रुळाखाली आली असती तर भीषण अपघात झाला असता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक युजर्स शॉक झाले आहेत. एका युजरने म्हटलंय की आयुष्य कोणासाठीही सोपं नसतं. तर दुसरा वापरकर्ता म्हणाला की माणूस आपल्या कुटुंबासाठी खूप मेहनत करतो. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.